माणसाला गर्व अभिमान नसावा. मी ज्ञानी असं म्हणलं की त्याचं घर डुबलं. म्हणून भक्ताला देवानी कधीही भक्त झालो आणि माझ्या सामर्थ्य असं करू देऊ नये. बाबाला अद्याप काहीच करून दिलं देवानी. बाबाला काहीच येत नाही असं म्हणा, त्याचा तो चालून घेणार आहे. पण बाबाला जर वाटलं की आता मला फार येत, तर झालं, हरवलं भांड. आता तुम्ही जर उठले दाना दाना चालले, काय माणसे हो, किती काम करते हो, किती अभ्यास झाला हो, BA झाला हो, MA झाला हो, पाचवी झाला हो, मॅट्रिक झाला हो, आणि मग आपल्याला तर काही येत नाही. असं उलट त्यांची प्रशंसा करतो आणि त्यांना नमस्कार करतो, बाबा तुम्ही धन्य आहात, इतकी शिकला. बाबा काय तिसरीचा अभ्यास आहे, मग कुठे काय येत येत नाही म्हणूनच सगळ्याला बाजवतो. येत असलं की त्याला अभिमान आला का अभिमानाचं घर खाली झालं.